दौंड नगरपरिषद हद्दीतील अमरधाम रस्ता झाला गटारगंगा, नागरिकांमध्ये तीव्र संताप. दौंड नगरपरिषद हद्दीतील अमरधामकडे जाणाऱ्या रस्त्याची अवस्था दिवसेंदिवस बिकट होत चालली आहे. रस्त्यावर गटाराचे पाणी साचल्याने संपूर्ण परिसरात दुर्गंधी पसरली असून नागरिकांना आणि अंत्ययात्रेसाठी जाणाऱ्यांना प्रचंड गैरसोय होत आहे. याच्या आधी सुद्धा मनसेचे शहराध्यक्ष सचिन कोलथे यांनी देखील रस्त्यावर गटारीच्या पाण्यात बसून तीव्र आंदोलन केले होते. तरी दौंड नगर परिषदेच्या झोपलेल्या प्रशासनाला कधी जाग येणार हे समजण्यास तयार नाही. महाराष्ट्र माझा न्यूज, दौंड तालुका प्रतिनिधी विकास साळुंके.